नाही, नक्की नाही बोलले.
किती वेळ लागला?
आता बसले ताई पूजा करायला.
दुसरा कोण?
पूनम आहे, पूनम पण आले.
शुभ्रा नाही तर का साडी चेंज करायला?
तुझं आले, श्रुती आले.
कोण आहे? ए, त्यांना फोन लाव ना.
हा चाल, ये ये.
हिचा पूजेचा आलाय ना. थांबा जरा 2 मिनिटं.
मी तुझ्याकडे बघते हो.
नमस्ते.
अगं ताई आहे, ताई जा मग.
बिचार पहिल्यांदा अमृता नसेल ह्यावेळेस पूजा करायला, नाही तर ती असते दरवर्षी पिठोरीला. हो, त्यांना बरं नाही वाटत दोघांना पण. नाही, मम्मीला बरं नाही वाटत आहे. हो घेल.
चाचा नको जास्त ठेवू.
जोशी सरांना सांग प्रसाद भेटला त्यांचा काकडीचा. त्याही दिली ताईजवळ पाठवून ते पिठोरीला नाही प्रसाद देऊन.
ते करूया.
मग आणले ती का आपण पण? काय ताई फळं पण दाखव.
अरे वड्या अर्धे बेडे घे ते. पडवळ बेरडा.
एक एक ठेवू का सगळे?
सगळी पाची फळं ठेवून दे. हा ठेव. तिथं पण पेपर ठेवायला पाहिजे होता बा. अरे बाप रे, मग जाऊ दे. तिने साडी, तिचा परंपरा तिने ठेवली आहे. गेल्या वर्षी पण साडी नेसलेलीस ना तू?
कशी दिसते मी?
छान दिसते रेशमीची, मस्त वाटते. पण पतली. गेल्या वर्षी माझी होती ना. छान दिसतेस.
आई दाखवता तिथं पिशवी.
नाही आईकडे दे. पूजा करून घेते.
आल्या करा.
नको. पोरांची भांडणं, मी करते पूजा, मी करते पूजा.
ए शुभ्रा कुठे?
अरे
आहेत आहेत.
ए कर नमस्कार कर. हा देवाजवळ ठेव. अरे आजी आजोबांच्या, काकांच्या, मोठे बाबा, आजी, मोठे आजोबा
तुम्हाला आता पूजा करायची ना, तर पूजा. आता पाणी पडला असा तिथं. काय करला पडशील.
पण
गोष्ट
हे मोठ्या बाबांच्या पण पड. आणि हे बाप, आणि हे बघ, अय मोठे आजोबा, मोठे आजोबा, मोठ्या आईच्या पडलास.
मला आता
आता छोट्यांची बसते पूजा.
फोटोवर इथं भाऊ गावले, इथं फोटो काढ.
मला आता आठवलं, माझे फोटो काढायला सगळे फोटो काढ, असा फोटो काढायचा.
घरा एक आहे डॉक्टर मोठ्या आजोबांच्या,
आपल्याला मजा येणार आहे.
डॉक्टर हाच होईल.
मोठ्या आजोबांच्या पण आजी आजोबा, आजी आजोबा,
मजा करायची आहे ना आपली.
फुल बी व्हायला.
तुझे पणजोबा. हा लांबून कर, लांबून कर सारखे. हा बस.
नाचू का नको?
तुझ्याकडूनच एकदम बिनधास्त नाचशील ना.
आपण आता आजी बघायची असते बघ.
हो, आजी हसते ना, ते बघते आपल्यालाच काय ते बोलते. आई आई, ही पिशवी काढ. असं काय
काय फोटो असे बोलते म्हणजे ना असं वाटत ना, म्हणजे
निघालाय तो,
यतीन JW PO करून बाहेर पडत त्यांचे मिस्टर
निघालाय. आता
मग काय करते, पूजा करून घेऊया ना, कारण नैवेद्याचे थांबणार नाही.
शूटिंगला करते मग.
मागव आजीचा
तुमच्या मोठ्या आजोबांच्या पणजी आपली पणजी
घरी येऊन काढला. त्याचा मतलब काय, खाली जातो.
रेल्वेचा लाल
सानू चला सगळ्यांच्या पाया पडा. हो हो, माझ्या तरी आयुष्मान भव.
हा वहिनी पण आहे.
म्हणजे आयुष्यमान.
काय पण काय
ए काय पण काय बघ, अजून चिकन मोठा व्हायचं सांग मला.
काय पण काय रे. तुझी बघ बाबासारखी आळशी आहे.
मग
नुसतं आता नाव तिथूनच आपला ती सानू तिथूनच बाहेर फिरते.
आयुष्मान.
नाही रे, तुझ्यासारखी नाही, ती डोकं टेकून टेकते हे करते. मग
आता बाबांना पोट आलाय ते.
हा?
जेवणाची मजा असावी, मजा करायची. ॲक्च्युली तुझ्या इथं पण माझा विचार होता.
या.
तिथं गेल्यावर मला समजला.
दाखव.
तिथं तुमच्या इथं ते मंदिराच्या इथं मंडप बिंडप होता. या, बसा, बसा.
बसा बसा.
या, बसा, बसा. कोण? हा, हे नवीन आले.
पाहुणे आले, पाहुणे आमच्याकडे.
बसा, बसा.
पिठोरीचं जेवण आमचं सगळं नैवेद्य. आणि ह्या दोघी जणी वहिन्या माझ्या काम करतात. ही भांडी घासते आहे आणि हिचं काय चालू आहे?
चहा चाललेला आहे.
तिचा चहा झालेला आहे सगळ्यांसाठी.
एडिटिंग करायला लागेल.
ही पण अशी ठेव. पूनम, ही पण ठेव. हा, हे सरळ कर. लावला आई? पोचला ना?
काका आणि काकी आलेत आणि वहिनी आलेत, दादा दुसरीकडे गेलेले आहेत.
बाय. आहे आहे तिथे आहे कोपऱ्यात समईच्या इथे.
असू दे.
आता नवरी ठेवणार आहे ना?
जावेकडे पिटवले ना, तो तिकडे जातो. हा, तो तिकडे
आणि तोपर्यंत करते नैवेद्य दाखव.
मग नको. हा, ओटी ओटी भरते.
ओटी भरून घे. नाही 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 नाही.
हा, आम्ही मैत्रीण.
अहो बसा वहिनी. आत्यावर ना.
हो.
तू ना फायनल त्यांना फोन लाव. हा, ऑन the way कुठे आहेत? नाही तर थांबते, नाही तर करते पूजा.
त्यांनी फक्त उतरला म्हणजे समजायला काय तरी.
ते बोलतात गाड्या दिसत नाही, बोलते आलीच नाही.
नाही, तेच ना.
गाड्या दिसल्या का आम्ही समजते ना वारी पुढं.
हा, मग ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नाही, बायको पूजेसाठी थांबले रे.
राहू दे कशाला.
काय आशीर्वाद दे तुला?
सगळ्या.
दादा, तू काय आशीर्वाद दिलास तिला?
सौभाग्यवती सौभाग्यवती पोरगा आई भडकते. सगळे नवीन कपडे घातलेत ना, तो गांगरला. हे एवढे हाईट तरी कोण आहे? 30 तारखेला गणपतीमध्ये गावाला बड्डे. हो, गणपती मुरुडला.
आम्ही लवकर जातो आता गेलो गेली ना ह्या वर्षी साफसफाईला. आता आम्ही कधीच गेलो.
तुम्ही जाता ना पुढे लवकर.
नाही आता आम्ही
गावात जा परत जाऊ आपण.
काय गाडी नाही जाऊ.
नाही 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 नाही, मी नाही सोडत उपवास, मी घरी सोडतो.
वा वा वा. नाही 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 नाही. आता ना देवाचाच आहे, देवाचा.
नाही नाही, असू द्या, देवाचा
असं काय नाही.
उपवास मी घरी सोडतो.
दोन दिवस फोन करते बोलली या म्हणून. त्यांचं उपवास कडक, त्यांचा कडक उपवास.
म्हणजे व्हेज व्हेज जेवण ना?
त्यांचं वेगळं जेवण आहे,
नाही नाही, काका पण जेवते, काका जेवते.
त्यांचं जेवण वेगळं आहे. खाना मच्छी केले, मच्छी जेवणार नाही. मी आता मन खाना तो ते जेवायला मी बोललो मच्छी केले जाऊ ना.
बरं गेले.
मी नाही, मी बोललो भाजी
अरे मला मला काल पण गुरुवारीच फोन केला त्यांनी.
बायको अर्धी रडून होते. श्रद्धा आता बसल्या पूजा करायला आणि हा बघा पुन्हा तिला पूजाच करून देत नाही, तो स्वतःच बसलाय बघा. चांगलं होतं.
आता नाही काय, आता कोणी तर पडलेला तो बाईकलाच आहे. एका माणसाने सांगितलं त्याला, एका माणसाने सांगितलं, दुसरा नेला घरी हॉस्पिटलमध्ये 2 दिवस ठेवला.
पहिले आला का आपल्याला डोकं दुसरं मिळायचा. हे मला का डोकं?
जेवताना ना
आम्ही सगळे एकत्र असतो ना का असा गोंगाट असतो आमच्या घरात. मस्त शांत चित्त म्हणून मस्त वाटलं.
ट्युशन पण टाकायचं इथे आता हे
आमचा कम्प्युटर टेबल कसा बनवलेला? ड्रेसिंग टेबल, ड्रेसिंग टेबल तेव्हा नव्हता प्रकार.
हो, सिलिंग काय झालं सगळं दारू बंद केलं? काय दारू बंद केलं?
आमलान नाही, आमलान कोणाला देतोय? लाईट गेली दे आत्याला. लाईट गेले, इन्व्हर्टर आहे म्हणून टेन्शन नाही.
कसं आहे पाच?
फुल फुस करून टाकतो पूर्ण. आली आली.
पटकन आली. आला पुन्हा नवरा आला, आवाज आला.
आला? कोण? कुठली गाडी? कसली गाडी? कोणाची गाडी आली?
बोले
पेड्यांची पण पूजा केली.
अरे गणपती काय करल, गणपतीत त्याचा टेन्शन आहे.
गणपती म्हणजे सर्वांना
हो काय?
त्याला शर्मा नाही.
काय?
आले हे वाट बघून बघून. रितू ते बघ कोण आले. रितू
सगळ्यांना दे. हा पेढा घे.
सगळे फुलं कुस्करले. पेढा दे आम्हाला सगळ्यांना. लाडक्या आत्या.
ए परत तयारी करशील ना? ये पटकन. ये लवकर बघ.
या कपडे पण
नाही तर बाई गंजाशील परत हाफ पॅन्ट घालशील. मध्ये परत येऊ शासनाचं
तुम्ही करा.
ते 120 वर्षांनी बागबान कीर्तन चालू झालेला, परत तुम्ही बंद करा.
आणि तुला काय बोलली, मगाशी मी जागा दिली तुला इथे खास, नको तुला.
रितेश कडे, रितेश वर्षा.
ताट हा फुलांचा ताट.
नाही नाही, आता बघल तो. ए तिकडे बघ भाऊ, आपण जातो
नैवेद्य झालाय भरून. आता यतीन भाऊ येत आहेत म्हणून आम्ही वाट बघतोय.
ठेवा, कारण
यतीन भाऊ आले का आम्ही नैवेद्य दाखवू.
भाषण नव्हता केला
शुद्धीबाई फोटो काढले.
असा भाषण बिषण द्यायची डेअरिंग आपल्याला कधी आलीच नाही.
दादा आता नैवेद्य दाखवतोय.
अरे दोन मोदक खाल्लेत मी. ती एक तर तिची पण तब्येत नरम नरम आहे. तिला आल्यावरती
बाप्पा मोरया आले.
तीन भाऊ आलेत आता कामावरून, आता ते पिठोरीची पूजा करतायत.
4 दिवस 4-5 बाया आल्या, आज 10 जणी आल्या. मला एका कोणाची
आणि ते
जेवायला पहिली पंगत बसत आहे.
बाबू खाऊ नको, खाऊ.
रक्षू जोडी बसली आहे सोबत मस्त अशी.
अगं हॅपी.
जेवायला आता ही छोट्यांची पंगत बसली आहे आणि त्या दोघांची मस्ती चालू आहे. सगळेजण बसलोय इथं पिठोरी समोर. आता घरात एवढी पिठोरी आहेत ना, जेवायला बसायला पाहिजे म्हणून ही पंगत बसवली आहे आणि बाकी सगळे आमच्या त्या घरी बसले. तिथं तरी बाजूला जरा बाजू गाववर येशील. दोघांना घेतलंय बघूया.
हो काय झालं? शिव पण टाका मदत.
झाले आता आमची सर्वात शेवटची पंगत. बसले जेवायला. बाबा बसले. जेवण कसं झालंय? त्याच्यावर मी वरण घेणार आहे. ए मला थोडाच वरण वाढ, मी बिरड्याच्या आमटीशी जेवणार आहे. मस्तपैकी पिठोरीचा कार्यक्रम आटपलेला आहे. पिठोरी अशी मस्त आमची नटलेली आहे. खूप मस्त वाटते, मन प्रसन्न वाटते. आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.